नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पोरी आज खूप लवकर असं उठलेलं येतं, पारुशा येतं, तर त्यांच्या स्पर्धा लागलेली, कोण लवकर आईना ना असं उमा देऊन हॅपी बर्थडे म्हटलंय, तसं त्यांची चुरस लागलेली आहे. तर आज माझा वाढदिवस आहे ना, त्यामुळं तर प्रत्येक अशा ना आपल्या प्रत्येक आईवडिलांच्या लेकरांना असं वाटत असते की आपल्या आईवडिलांचा लग्नाचा वाढदिवस, आईचा वाढदिवस, बाबांचा वाढदिवस, अगदी जसं त्यांच्या वाढदिवसाचं वाट बघत असतात ना, जितकं आपल्याला लक्षात नसते तितकं लक्षात ठेवणं. एवढे दिवस राहिले तेवढे दिवस राहिले, दोघींचा दिवसभर काय एक महिना झालं चालूच आहे. तर सकाळ सकाळ उठून मस्तपैकी विश करून, अजून झोपल्या होत्या पण एकदा झोपड झाली की काय झोपत्यात, तर परत त्या तिकडं <laughs> गेल्या झोपायला. तर देवपूजा वगैरे सगळं आवरले आणि आज ह्याने खूप लवकर मळ्याला गेलेत, सकाळचं 5 वाजता गेलेत, लवकर असं गेले, कारण की दिवसभर उरकच ना, वारं इतकं आहे ना. काल जेव्हा मळ्याला गेलो होतो ना, भरपूर असं वारं. आईला मी म्हणत होते चला आई, पण आईनं नाहीच नेलं असं वाटायला लागलं मला, इतकं वारं मळ्यामध्ये. तर आज बघा काहीतरी नाश्त्याला बनवायचं म्हटलं तर बनवायचं तरी काय, तर मटकी जेव्हा आपलं भिजत घातली होती काल, छान असं मोड पण आलेत मटकीला. आपलं मिसळ पाव बनवावं आणि थोडंसं ना भात पण लावावं म्हटलं. भात असं धुवून घेतलंय, ह्याच्यामध्ये थोडंसं ना तुरी मिक्स झालेत, असं नका म्हटलं कशाला काढायला तुरी मिक्स, छान लागतंय शिजलेल्या अख्ख्या तुरी. बाहेर आहे ना नक्की इतका भुकत होता, तर सकाळ सकाळ बघा पिंगळा जोशी आलाय. मला तर ते पिंगळा जोशीचं खूप भीती वाटते, कारण की बघा काहीतरी बोलून जातात किंवा आपल्या भविष्याचं हे त्यांना बी माहीत नसतंय, पण आपल्याला टेन्शन देऊन जातात. त्यामुळे ते पिंगळा जोशी वगैरे गेले आहे, गेले तरी पण दरवाजा उघडू नका आई. हा <laughs> आई बघा हळूच गेले, दोघं होते दोघं. खूप टेन्शन असतं ते पिंगळा जोशीचं. तर ह्याच्यामध्येच ना मीठ आणि हळद टाकणार आहे. तांदूळ तर मी धुतलेलाच आहे. आणि तुम्हाला सांगते, रात्रीच थोडंसं तयारी करून ठेवले होते, कारण की मळ्यातनं आल्यानंतर बऱ्याच अशी कामं केली आणि त्याच्यानंतर तयारी करावं म्हटलं. जसं की बघा खडे मसाले काढून घेतले, हे सगळे खडे मसाले काढून घेतले, धन निवडून घेतले, परत तीळ आपलं निवडून घेतले, लसूण, आलं, खोबरं आणि टमाटर आणि 2 कांदे पण घेणार आहे. तर कांदे आणि टमॅटो ना हे फ्राय करून, म्हणजे आपलं जसं आपलं मसाला तयार करण्यासाठी फ्राय करून मी घेणार आहे. तर चला कुकर लावून घेते. हळूहळू बोलायला आमच्या घरी सगळे, कारण की पिंगळा जोशीवाला आलाय ना, आणि आपल्या पाठीमागचा दरवाजा त्याला काही एवढं माहिती नाही, आणि आपण तिथली गाडी आहे त्यामुळे दिसून येत नाही, लुबाडतात एक प्रकारचं, आणि त्यांच्या तोंडाला यश येतं म्हणे, त्यामुळे त्यांच्या नादाला लागायचंच नाही. कोणाकोणाची इथं पिंगळा जोशी येतो मला सांगा, जास्तीचं भाव काय म्हणतात, गाव भागातच येतात असे लोक.
मिसळ बनवताना घरचाच मसाला तयार केल्यामुळे इतकी टेस्ट झाली होती ना, एक वेगळंच फ्लेवर आलेलं होतं आजचं. का माहिती आज इतकं भारी पण वाटत होतं सकाळी उठल्यापासून. ज्याचा बर्थडे असतो ना त्याला दिवसभर माझा बर्थडे माझा बर्थडे तर आहे असं वाटत असतं, पण एकदम मनापासून एखादा पदार्थ किंवा एखादं जरी काम केलं तर खरंच ते ना त्या पदार्थामध्ये उतरून जातं आणि खाणाऱ्याला ते पचतं म्हणतात. तर असा कोरडा सगळा मसाला तयार करून घेतला आणि कांदा टमाट्याची ग्रेव्ही करून घेतली आणि झणझणीत अशी ना मिसळला फोडणी द्यायचं काम चालू आहे आणि खरंच खूप छान अशी मिसळ झालेली होती. तर इथं ना मस्त आपला मिसळचा रस्सा तयार झालाय आणि पोरी वाटच बघायला लागलेत. आणि तुम्हाला दाखवते कट इतका छान आला ना, खूप छान. तर कांदा अगदी थोडासा चिरला मी. तर हे कांदा आणि लिंबू काल मळ्यात येताना आणले, तर तुम्हाला दाखवते कट आपला जबरदस्त आलेला आहे. गॅसच बंद करणार आहे मी. तेव्हा कट आपलं मस्तच आलेलं आहे. आणि मिसळला ना कटाशिवाय मजा नाही. तुला देऊ पहिला खायला? चलो चला तर सगळ्यांना पटापटा खायला देऊन टाकते, कारण की शाळेला पण जायचंय ना पोरींना. परू या परू, तुला पण देते. नाश्ता आवरला आणि बाथरूम साफ केली आणि कपडे धुवायला बाहेर घेतली आणि भरपूर अशी भांडी होती आणि आज आभाळ पण आले भरपूर. तर बागेतला जो कचरा आहे ना तो कचरा सगळा एका जागी केला. काय होतंय, पाऊस जर आला परत तो सगळा कचरा ना चिटकून बसतो, मग अजिबात असं काही कचरा निघत नाही. कारण असा कचरा गोळा केलाय. तर आधी मी कपडे धुवून घेणार, कपडे धुवून झाल्यानंतरच मग हा सगळा कचरा भरणार आहे. आणि तिथं कचरा जाळायला पण टाकले काय जे प्लास्टिक आहे ते त्या बाजूला तिथे. ए काय झालं? <laughs> ए इथे ठेवले परे, आपला सुका कचरा ठेवतो ना ते आताच ठेवले बघ. पडशील, फरशी पुसून आले. ए लकी पळत गेला बघ लगेच. तर हे बघा, हे आले पोरींना घेऊन. तर लकी पहिला पळत गेलाय. 6 वाजले, 6. चलो तर आज बाबांबरोबरच आले. तर बारीक झुरू झुरू लागले पाऊस. लकी तुझं काय काम आहे रे, सरक बाजूला.
शाळेत आलते बाबा, शाळेत आलते काय? ओके. ए येडा, थांब रे, तुझी बॅग बॅग काढा. आणि सकाळी ना परीनं ते ही बनवले बन बन चांगलं हातात अडकावून गेले. चला ए, गाढवा. ए थांब, कोण आलं का? शोध बघ. धाड धाड पडले. Thank you. अरे अरे अरे, झाले काय ते? अजून अजून कोण आहे का? ए लकी, तनु लकीला घाबरले. चल चल, ए गाढवा. आवा आई, ए टीव्ही बंद कर जानू, टीव्ही बंद कर, टीव्ही बंद कर. हे बघा, मी तयार व्हायला लागले होते. सरप्राईज दिलं ह्यांनी सगळ्यांनी, सगळे एकदम शांत झाली. दुपारी एवढा उशीर बसला तर सांगितलं नाही कोण. आ? आई थांबा, आई सुनाने धाड मारली घरावर. घरावर धाड मारली, केक आणलाय ह्यांनी द्यायचा. आज ना मी इतकी खुश झाली, इतकी खुश झाली माझ्या माझ्या आज मी माझ्या माझ्या मनात काय काय विचार चालू होती. आईसाठी एवढं सवांग, एवढी चपाती भाजी, तयार व्हावं, केक कापावं, एवढंच. आणि अशा टाईमुळे सगळ्यांना कळालं, आमच्या जावांना वगैरे बड्डे आहे. एक तर मी स्टेटस ठेवत नाही बड्डेचा. तर किती वाजता ठेवलं तो?
3, 3, 3:30.
3:30ला ते बड्डेचा स्टेटस ठेवला, ते सगळ्यांना माहिती झालं, फोनवर बोलणं करणं. अचानक अशा पद्धतीने सगळे आले बच्चे कंपनी हे बघा सगळे. सीआरडीची धाडपेक्षा ना, गव्हर्नमेंटच्या धाडीपेक्षा जावांची धाड एकदम डेंजरस धाड आहे आजच्या माझ्या. मी हे माझा बड्डे ना, खरं सांगते,
सरप्राईज ह्यांच्यामुळं
असं लई अविस्मरणीय हा माझा बड्डे.
त्यांच्यामुळं
ह्यांच्यामुळं कोणाच मी हे करणार नाही, कवितामुळं, आशाताईमुळं आणि या माझ्या बच्चे कंपनी.
टोटली प्राजक्ता.
आपण आशा बर्थडे करूया.
बघा आता ह्या एक आज आणि उद्या असतील, पण इतकं ते आम्ही दिवस छान सुट्टीचे घालवलं ना, वनभोजन म्हणा किंवा दररोजच्या जावा जावाच्या गप्पा गोष्टी, मजा मस्ती. आणि आता तर बड्डे, तरी आमच्या रियाचा बड्डे हुकलाय. रिया गेली होती मावशीकडनं, तर तिचाही बड्डे खूप छान झाला असता. आणि मस्त केक आणला येताना, तर हाच केक कापणार आहे मी आज. आपला पण कापायचंच आहे, पण हा कापायचा आहे. इतका प्रेमानं छान आणले. तर सासूबाई राहिल्या गावातल्या, त्यांना पण बोलवले, या म्हणलं सासू सासऱ्यांना. आणि अशा तऱ्हेच्या ह्यांचे सासू सासरे दिसत नाहीत ना ब्लॉगमध्ये, तर ह्यांचे सासू सासरे खूप लवकर त्यामुळे नाही येतात. तर आम्ही सगळे मस्त असं राहतोय. आणि असं कुणाला फिलिंग येते का तुम्हाला सासू सासरे नाही तर?
नाही येत म्हणजे तनू आमची. तर चला आता. हा, हे पण गावात गेले तर आता गावात काय मिळतंय नियोजन तुम्ही केलं नाही तर आता घरात मस्त अरे असं काय?
अरे बापरे. तुम्ही आम्ही स्वयंपाक करून आम्ही मस्तपैकी म्हणलं एक तासभर एन्जॉय करू मस्तपैकी, बोला गप्पा बिप्पा मारा, आपल्या आपल्या घरी जेवण.
एक तास तर आधी यायचं का नाही कविता, मला एक सांगा तुम्ही.
मी 7:15 प्लॅन केलेला.
हा?
आपली तनू, आपल्या तनू.
तनू शाळेत आली, तनूला चारलं.
तनूला सगळेजण सोडून मळ्याला गेले म्हणून तनूला प्लॅन केलाय, माहितीये का तनू? काल आम्ही जेवायला गेलतो मळ्यात तुला सोडून. तिला नाही बघितली आई, तिला नाही बघितलं. सासूबाई आल्या. ए,
अरे थांबा यार.
असं काय चला.
ओ काकी, काकी असं व्हा की. ओ काकी, कविता काकी सारखं बसा ना. ओ काकी, तुम्ही का उठला काकी? आजी.
तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरतीच आनंद दिसत असेल, गगनात मावेना आणि सगळे इतके खुश होते, खूप खुश. आणि तसंच फोटो काढायचा उत्साह. आई आमच्या का जागेवर उठे नाही तर म्हटलं चला कोण कोण पटापट जागा धरते सासूबाईंपाशी, तर सगळ्यांनी पटापट पटापट जागा धरून फोटोशूट. आणि 3 दिवस झालं इतकं धमाल मस्ती करतोय, त्याचाच विषय चालू आहे सगळ्या गावात पाहुण्या रवळ्यात, जसं की व्हिडिओच्या माध्यमातून, स्टेटसच्या माध्यमातून. खरंच किती फुल एन्जॉय मस्ती करताय तुम्ही गावाकडे असून सुद्धा, आणि किती छान राहताय. इतकं भारी वाटलं ना हे सगळे असे कमेंट्स वगैरे वाचून. खूप छान. पाहुण्या रावळ्यांचे सुद्धा अक्षरशः आमच्या ननंदबाई सुद्धा म्हणायला लागले तर की जेव्हा आम्ही येतोय ना आता गावाकड त्यावेळेस आम्हाला सुद्धा घेऊन वनभोजन करा म्हणजे खरा, खास करून पुण्याच्या ननंदबाई, कारण की त्यांना खरंच मला जेवायला खूप आवडतं सिटीमध्ये कुठं शेत वगैरे नसताना. आणि असं एकत्र आल्यानंतर त्यांनाही खूप बरं वाटलं. वास्तुपूजेच्या नंतर आता खरी मजा आली त्यावेळेस. पण आता ती कुटुंब मिस आहेत, आता एक 2-3 कुटुंब आम्ही मिक्स झालोय, अजून 2-3 कुटुंब मिस करतोय आम्ही. खरंच खूप मजा येते आज. आणि मला हे लोक सरप्राईज देऊन इतकं आनंद म्हणजे वडा काय वडापावच आहे ना? ओके बाबा. हा काय झालं? कुत्रा सुद्धा दिले, एवढे गँग कुठं आले? होय, कसं वाटलं सरप्राईज शूट? हा गरम भेटलं ना? ओके चलो, एक नंबर. ओ आपलं पण केक काढू. आणि आज मी दुपारीच मेहंदी काढली होती सहज बसल्या बसल्या.
विहान बड्डेला आलाय हो. हा, काकीची बड्डे करूनच जाणार आहे तो, का नाही बाळा? चला. ओ का ताई, लावताय काय दिवा? आणि हे आणलेलं केक, तयारी कापायची. हा, तर जावेनं एक नंबर ना. अहो, हे केक काढून घेतला.
कुणाचा आहे?
नाही, मिसळ पण वर काढली ती ब्रेड. बाबा गावात गेले का अजून? अजून एक ब्रेड पुढे आणला असता. अहो, मिसळ पण चालवली असती ना. आ आ चला, हे पण तयार झाले. चलो, मला लय लाजवला आणि लय भारी. <laughs> लकी घाबरलाय, लकी घाबरलाय. लकी लांब सरक लकी.
मी लिटल सिंगमचा केक आणलेला. ठीक आहे.
तुम्हाला बरं आहे का आता? बरं आहे का आता?
ओ, लग्नाचा नाही, सरप्राईज दिले ते जावा.
एक्साइटेड तुम्हाला माहित आहे.
फोटो फोटो ग फोटो.
धरा.
अश्विनी घराला आहे का?
घालायला नको.
Happy birthday to you.
काय आणलं का माहिती. ए, अशाच आहे, ही पण घ्यावा. अशात आहे, थांबा. हे हो का, हे ठेवा कवी तेवढं. काय गिफ्ट तयार केले का माहिती.
माझ्याकडून नाही, परीकडून नाही, बाबांकडून.
तिघांकडं आहे. बर.
तिघांकडून कुठून ग? बाबांकडनं, बाबांनी आम्हाला.
बर बर. वजनदार दिसायला.
काय? हा.
तनु पहिला काय आणलंय? खोला का की पहिलं?
खोला खोला कटर देऊ काय?
हे चप्पल बिप्पल आणले काय?
काय बोलते? ते तसं पॅक केलंय का? तसं पॅक केलंय. आम्ही काय करू, तसं पॅक केलंय.
चप्पल.
काकी, सोलापुरी चादर आणले.
ड्रिंकिंग वॉटर काय तर लिहिलंय बाबा.
सोलापुरी चादर आणले दादा म्हणते.
सोलापुरी चादर.
नाही, वॉटर काय तर लिहिलंय, ड्रिंकिंग.
पाण्याची बाटली मिळायला जायला.
अहो, बॉक्स कशाचा पण आहे.
अच्छा, very nice, very nice. Pratim gift.
मस्त आहे, मस्त आणले, छान. कुठे चॉईस केली?
बस.
ऑनलाईन मागवली काय?
नाही नाही.
बाबांनी नेलतं आम्हाला.
ह्याच्यातून आणले वाटतं.
आई, तुम्हाला माहिती आहे हे आणलेलं?
आमच्या तिघांच्यात आहे.
कधी आणलंय?
पण
आमच्या सांगत नाही ते काय.
म्हणून तर आज बाबा पहिल्यांदा आलते घ्यायला.
ए, बरं द्या त्यांना वडापाव द्या.
मस्त आणले.
चॉईस छान आहे बघ सई तुझी.
अहो, दुसरं खूप छान छान पडले, डॅमेज होते तिथं. एक सुद्धा चांगलं नाही.
तर पटकन म्हटलं करायचं तर काय करायचं, बनवायचं तर काय बनवायचं. म्हटलं ह्यांना पटकन ऑर्डर द्या, गावात हॉटेल आहे ते छोटे छोटे का होईना पण कामाला आले मला ते. तर आम्ही हे केक आणला होता, <laughs> जावांनी पण केक आणला होता आणि गरमागरम वडापाव ह्यांनी आणला होता. चला म्हटलं हो वडापाव केक जितकं म्हणजे पोट भरून खाईल ना तितकं वडे आणलेले होते आणि सगळेजण मिळून आनंदात खात होतोय. आणि हॉलमध्ये दीर सासूबाई सगळे बसलेले होते. आणि आम्ही ना कोणाच्या जरी काय जरी असलं घरी तर आम्ही असं विसरून जातोय की हे कोणाचं घर आहे, आपलं घर असं समजतो आणि समजतोच. तर कोणीही पटकन असं बसतं कामाला, कोण म्हणत नाही की मला हे लावलंय ते लावलंय, ज्याला पडेल ते करते. एवढंच की त्यांनी जर मला आधीच एक तास जरी सांगितलं असतं तर घरात काय तर बनवायचं चांगलं नियोजन केलं असतं, एखादा दोन पदार्थ बनवलं असतं, हसाक म्हणजे मजा मस्ती जास्त झाली असते. आता तर काय थोडं झालं नाही, अगदी ना लेकरं लेकरं नटून थटून आलेले. तर दुपारीच आशाताईला ना अचानक कळालं, आशाताई आणि आशाताईच्या जावेला, त्यामुळे त्यांचं ना प्लॅन आहे आणि मला अजिबात त्यांनी कळून दिलेलं नाहीये. तर खरंच आनंद ओसंडून माझा वाहत आहे. आणि मी हा माझा जो वाढदिवस आहे ना ते मी कधीही उभ्या आयुष्यात मी विसरणार नाही, कारण की असं सरप्राईजवाला वाढदिवस माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आलेला आहे. इतके वाढदिवस झाले पण असा वाढदिवस कधी होणे नाही, होणार नाही. पण ह्याच्या पुढं आम्ही ना असं सगळ्यांचाच वाढदिवस करायचं आम्ही ठरवले.
बरं असू दे, दोघांचं पण
छान आहे. चला तर या सगळ्या गोंधळामध्ये साईपरीचं गिफ्टच घ्यायचं राहिला.
मीच खोलू का?
खोल.
खोल आता.
आणि इतकं छान कार्यक्रम झाला ना, अप्रतिम मस्त. इतकं छान गिफ्ट मिळालं मला सगळ्या जावांकडनं.
बाबा, तुमचा फोन द्या जरा हो.
काय करते?
नाही.
काय कसं काय तयार करते काय मला बी कळत नाही आई. काय?
अजून नंतर काय?
इकडं नाही, इकडं आहे.
काय करू?
थांब तर काय खोलायचं.
अगं खोलू नको ग, नीट चिटकवलंय.
हा.
एवढं मोठं ती.
परी.
अरे बापरे, इकडे आओ, हे दाखव असं. असं तर काय दिसतंय ना, पण ती म्हणते लाईट लावल्याशिवाय दिसत नाही. तर हे बघा, I love you mom.
कळालं मला.
बॅटरी तुझीच आहे का हे?
थांब थांब.
होय रे?
हा.
हा.
हे बघा, मस्त, एक नंबर.
मला कळालं दीदी.
काय तयार करते, कसं करते?
काय माहित आहे? आता परी तू दे तोपर्यंत माझं हे झालं.
माझं नाही चांगलं.
Thank you. तसं नाही बोलायचं बाळा.
नाही चांगलं.
तुम्ही काय जरी दिलं तर गिफ्ट एक नंबर. आज घसा माझा अक्षरशः बसला या अर्ध्या तासामध्ये. इतकं बोलणं झालं ना आज खूप. अरे बाबा, गिफ्ट थांबा जरा, असं ठेवायला लागेल मला.
हा, बरं हे खोलतीये काय?
थांब जरा बरीच कसं पॅक केलंय करू. अंगठी. अरे बापरे, अजून दोनच आहे ना.
अजून काय तर आहे, अजून काय तर आहे.
परी स्वतःच्या हाताने ना, याला काय म्हणायचं का, क्रंची, स्वतःच्या हाताने ना क्रंची बनवले आणि हे असं अंगठी बनवले.
स्क्रंची.
तर तिच्याच बांगडीपासून वाटते. हो का?
बरोबर असते ना?
परीने असं अंगठी, आई परी तिच्या बांगडीपासून अंगठी बनवल्या.
बाहेर कशापासून?
बांगडीपासून, टाकाऊ पासून टिकाऊ.
अगो बाय, चांगलं चांगलं बनलेलं.
मस्त. अरे बापरे, आईच्या टिकल्या संपल्या होत्या. टिकल्याचं बॉक्स असं गिफ्ट आहे. अजून काय तुझं? तुझे अरे बाबा, तर माझा ना 10वीला असतानाचा हा फोटो आहे, असं फ्रेम करून दिलंय.
फोटोच सापडला नाही तिथं होता. ते असं दिसतंय.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि मुलींचं सरप्राईज?
ओ बाई, हे बघ, असं छान वाटतं त्याचं.
जाऊया. कसं वाटलं आजचा बर्थडे आणि सरप्राईज?
मला ना पर्स घेताना काय तर घ्यायचं होतं, मी लय शोधलं, काय नव्हतं.
नाही, असू दे. खूप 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 छान.
झुमका घ्यायला गेलती, झुमका पण नव्हता.
तर चला, कसा वाटला व्हिडिओ हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका.
चांगलं काय.
बाय.
आम्ही टिकली काढते टिकली.